अन्न व औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांनी कन्हान शहरातील नागपूर जबलपूर राष्ट्रीय चारपदरी महामार्गावर खंडाळा घटाटे शिवारात सुगंधित तंबाखू व शिखर पान मसाला वाहतूक करणाऱ्या कंटेनरला पकडून 79,86,178 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत सहा आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून दोन आरोपींना अटक केली आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार अन्न व औषध प्रशासन अधिकाऱ्यांना मंगळवारला गुप्त माहिती मिळाली की जबलपूरकडून नागपूरच्या दिशेनं कंटेनर क्रमांक KA 01 AM 1681मध्ये मोठ्या प्रमाणात सुगंधित तंबाखू व पान मसाल्याची वाहतूक होत आहे. अशा माहितीवरून अधिकाऱ्यांनी नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावर सर्च ऑपरेशन सुरू केलं असता भारत बेज कंपनीचा कंटेनर क्रमांक KA 01 AM 1681 मिळून आल्यानं अधिकाऱ्यांनी कंटेनरचा गाडीनं पाठलाग करून खंडाळा शिवारात थांबवून पाहणी केली असता त्यात 5772 किलोग्रामचा SS1 सुगंधित तंबाखू व शिखर पान मसाला किंमत 79,86,178 रुपयांचा मुद्देमाल वाहतूक करताना मिळून आलाय. कन्हान पोलिसांनी अन्न सुरक्षा अधिकारी सह आयुक्त ललित प्रभुदास सोयाम यांच्या तक्रारीवरून आरोपी विपिन जितेंद्र सिंग राणा, अमित राकेश राणा, मुकेश बलबीर चहल, दिनेश वर्मा, संजय सेल्स एजन्सीचा मालक दीपक अग्रवाल याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून चालक विपिन जितेंद्र सिंग राणा, क्लीनर अमित राकेश राणा यांना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाईचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये कन्हान पोलीस करीत आहे. Garja Maharashtra 24 news करिता कन्हानवरून आमचे प्रतिनिधी ऋषभ बावनकर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.